नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल दिघे. आज आपण बोलणार आहोत डाळिंब लागवड या विषयावरती. डाळिंबाला दोन वर्षापासून मिळणारा उच्चांकी दर या गोष्टीमुळे शेतकरी सध्या डाळिंब लागवडीकडे चांगल्या प्रकारे वळत आहेत. तर आपण डाळिंब लागवड ही कोणत्या हंगामात करायला हवी व ती कशी असावी यावरती आपण आज बोलणार आहोत. त्याआधी एवढंच सांगेल, डाळिंब लागवड आपण करणार आहात, चांगली गोष्ट आहे, डाळिंबाची लागवड व्हायला पाहिजे. पण आपण जे सोशल मीडिया किंवा आपण जे जाहिरात बघतो ह्या गोष्टींवरती जास्त विश्वास न ठेवता आपण स्वतः प्लॉटमध्ये जाऊन तो प्लॉट बघून यायला पाहिजे. मातृवृक्ष कसा होता, रोगमुक्त होता का, त्याच्यावरती काही प्रॉब्लेम आहे का, काय आहे, आपण स्वतः प्लॉट बघावे आणि नंतरच रोपांची बुकिंग करावी. सोशल मीडिया किंवा ह्या गोष्टींना लगेच असं त्याच्यावरती विश्वास ठेवून आपण रोपांची बुकिंग करू नये, जेणेकरून आपल्याला बहार धरण्याच्या वेळेस जे प्रॉब्लेम फेस करावे लागणार नाही. दुसरी गोष्ट, आपण लागवड कधी करावी? तर शेतकरी मित्रांनो, लागवडीचा सगळ्यात चांगला हंगाम म्हणजे पावसाळा आणि हिवाळा. यात आपण जुलैनंतर ज्यावेळेस पाऊस जूनमध्ये चालू होतो, जमीन पूर्ण थंड होते, त्यानंतर आपण रोपांची लागवड करू शकतो, जेणेकरून आपल्या रोपांची मर होणार नाही आणि वाढही चांगल्या प्रमाणात होईल. या गोष्टीमुळे आपण साधारणतः जुलैनंतर तर ऑक्टोबरपर्यंत आपण लागवडी करू शकतो. लागवड उन्हाळ्याची करू नये, त्याचं कारण पण असतं, टेम्परेचर फार असतं, रोपांची मर जास्त होते, उन्हाळ्यात जमीन खूप तापते, तसेच त्याची जागा फार छोटी असते रोपाची. ह्या गोष्टीमुळे आपण उन्हाळ्यातली लागवड शक्यतो टाळावी. लागवड करताना एक अंतराचा एक विषय आहे की जो आज शेतकरी शॉर्ट टर्म म्हणून डाळिंबाकडे बघायला लागले, म्हणजे एक दोन चार पाच वर्षात बागेचं जास्त उत्पन्न घेऊ, ह्या गोष्टीमुळे अंतर आपण कमी करतो. हे पण करायला नाही पाहिजे. आपल्या डाळिंबाच्या बागेतील अंतर हे साधारणतः बारा आठ कमीत कमी हे अंतर योग्य आहे. त्याच्यानंतर आपण बारा नऊ पण करू शकतो, बारा दहा पण करू शकतो, तेरा नऊ पण करू शकतो, तेरा दहा जसं आपल्याला सोयीस्कर होईल तसं, पण बारा आठच्या खाली तरी यायला नाही पाहिजे, अशी माझी असं मला वाटतं की आपण जे पुढे येणारे प्रॉब्लेम आहेत ते जर टाळायचे असतील तर व्हेंटिलेशन प्रॉपर व्हायचं असेल तर अंतर हे व्यवस्थितच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की आपली लागवड आहे ही उत्तर दक्षिण असावी, जेणेकरून सनलाईट चांगला मिळेल. धन्यवाद.